नमस्कार श्रोते हो, share market marathi podcast मध्ये मी तुमचा दोस्त तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण गुंतवणुकीच्या एका अशा पद्धतीबद्दल बोलणार आहोत जी लोकप्रिय आहे आणि ज्याने अनेक सामान्य माणसांना श्रीमंतीच्या प्रवासात मदत केलेली आहे. हो, तुम्ही बरोबर ओळखलं. आजचा आपला विषय आहे SIP म्हणजे systematic investment plan. S I P म्हणजे नेमकं काय, ती कशी काम करते आणि बाजारातील तेजी मंदीचा म्हणजे बुल मार्केटचा, बिअर मार्केटचा याच्यावर काय परिणाम होतो. चला एकदम सोप्या भाषेत आणि आपल्या रोजच्या जगण्यातील उदाहरणांवरून आपण समजून घेऊयात की SIP म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर SIP म्हणजे शिस्तबद्ध गुंतवणूक योजना. जसं आपण घरात महिन्याचा किराणा भरतो, लाईट बिल भरतो आणि मुलांच्या शाळेची फी भरतो, अगदी त्याचप्रमाणे दर महिन्याला एक ठराविक रक्कम आपल्या आवडीच्या म्युच्युअल फंडात गुंतवणं यालाच SIP म्हणतात. ही रक्कम तुम्ही पाचशे रुपयांपासून ते कितीही मोठी ठेवू शकता. तुम्ही ठरवलेल्या तारखेला तुमच्या बँक खात्यातून ही रक्कम आपोआप कापली जाते आणि म्युच्युअल फंडाचे युनिट्स तुमच्या नावावर जमा होतात. शिस्त आणि सातत्य हे SIP चे दोन महत्त्वाचे पिलर्स आहेत. चला एक साधं उदाहरण घेऊया आणि समजून घेऊया की SIP म्हणजे काय. समजा तुम्ही दर आठवड्याला तुमच्या घरी पाचशे रुपयांचे सफरचंद विकत आणताय. पहिल्या आठवड्यामध्ये सफरचंदाचा भाव शंभर रुपये किलो होता, तर तुम्हाला पाचशे रुपयामध्ये पाच किलो सफरचंद मिळाले. पुढच्या आठवड्यामध्ये भाव वाढला आणि एकशे पंचवीस रुपये किलो झाला, तेव्हा तुम्हाला पाचशे रुपयामध्ये फक्त चार किलो सफरचंद मिळाले. तिसऱ्या आठवड्यात भाव अचानक कमी झाला आणि ऐंशी रुपये किलो झाला, तेव्हा तुम्हाला तब्बल सव्वा सहा किलो सफरचंद मिळाले. चौथ्या आठवड्यात भाव पुन्हा शंभर रुपये झाला आणि तुम्हाला पाच किलो सफरचंद मिळाले. आता बघा, तुम्ही एकूण दोन हजार रुपये खर्च केले. चार आठवड्यांमध्ये पाचशे रुपये म्हणजे दोन हजार रुपये खर्च केले आणि तुम्हाला मिळाले पाच किलो, चार किलो, सव्वा सहा किलो आणि पाच किलो असे टोटल वीस वीस पॉईंट सव्वा वीस किलो सफरचंद तुम्हाला मिळाले. म्हणजे तुम्हाला एक किलो सफरचंदाची सरासरी किंमत पडली साधारणपणे अठ्ठ्याण्णव पॉईंट शहात्तर रुपये. जरी बाजारात भाव शंभर किंवा एकशे पंचवीस रुपये होता तरी सुद्धा हीच गंमत आहे. SIP सुद्धा अगदी असंच काम करतं. तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवता. जेव्हा मार्केट महाग असेल, बुल मार्केट असतं, तेव्हा तुम्हाला कमी युनिट्स मिळतात आणि जेव्हा मार्केट स्वस्त असतं, बिअर मार्केट सुरू असतं, तेव्हा त्याच पैशात जास्त युनिट्स मिळतात. यालाच रुपयाची सरासरी किंमत, Rupee Cost Averaging असं म्हणतात आणि हा SIP चा सर्वात मोठा फायदा आहे. मार्केटमधील वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये SIP चे परिणाम कसे होतात हे पण आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आता आपण बघूयात की बाजाराच्या वेगवेगळ्या परिस्थितीत bull market, bear market, sideways market याच्यामध्ये आपण SIP मध्ये गुंतवत राहिलो तर त्याचा गुंतवणुकीवर काय परिणाम होतो ते थोडंसं समजून घ्या. सुरुवातीला आपण बुल मार्केट म्हणजे बाजार जो आहे तो तेजीमध्ये असताना काय होतं ते बघू. बुल मार्केट म्हणजे जेव्हा शेअर बाजार सतत वर जात असतो अशा वेळी तुम्ही गुंतवलेल्या पैशाचे मूल्य झपाट्याने वाढतं. उदाहरणार्थ समजा तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपयांची SIP करताय. पहिला महिना एन ए व्ही म्हणजे एका युनिटची किंमत जी आहे ती शंभर रुपये आहे, म्हणजे तुम्हाला एक हजार रुपयामध्ये दहा युनिट्स मिळाले. दुसऱ्या महिन्यामध्ये बाजार वर गेला आणि एन ए व्ही एकशे दहा रुपये झाली. आता तुम्हाला nine point zero nine units मिळाले. तिसरा महिना बाजार अजून वर गेला, एन ए व्ही एकशे वीस रुपये झाली, आता तुम्हाला eight point three three units मिळाले. तर परिणाम काय होतो याचा, तर बुल मार्केटमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी कमी कमी युनिट्स मिळतात, पण तुमच्या आधीपासूनच्या गुंतवणुकीचं मूल्य जे आहे ते वाढत असल्यामुळे, म्हणजे पहिल्यांदा जे युनिट्स घेतले त्याचं मूल्य वाढत असल्यामुळे तुमचा एकूण पोर्टफोलिओ खूप चांगले रिटर्न्स देतो. बिअर मार्केटमध्ये बाजारात मंदी असताना काय होतं, तर बिअर मार्केट म्हणजे जेव्हा शेअर बाजार सतत खाली पडत असतो. बरेच नवीन गुंतवणूकदार अशा वेळी घाबरून आपली SIP बंद करतात, पण खरं तर हीच वेळ जास्त युनिट्स जमा करण्याची सुवर्णसंधी असते. उदाहरणार्थ तुम्ही जर दर महिन्याला एक हजार रुपयांचीच SIP करत आहात, पहिल्या महिन्याला एन ए व्ही शंभर रुपये आहे, तुम्हाला दहा युनिट्स मिळतील. दुसऱ्या महिन्यामध्ये बाजार पडला, एन ए व्ही नव्वद रुपये झाली, तर तुम्हाला एक हजार रुपयामध्येच अकरा पॉईंट अकरा युनिट्स जे ते मिळतील. तिसरा महिना बाजार अजून पडलेला असेल तर एन ए व्ही ऐंशी रुपये झाली असेल, आता तुम्हाला बारा पॉईंट पाच युनिट्स मिळाले. म्हणजे याचा परिणाम काय होतो, तर बिअर मार्केटमध्ये तुम्ही त्याच पैशात, तेवढ्याच पैशात म्हणजे एक हजार रुपयातच जास्त युनिट्स खरेदी करता. यामुळे तुमची खरेदीची जी सरासरी किंमत आहे ती कमी होते. जेव्हा बाजार पुन्हा वर जातो तेव्हा हेच जास्त जमा झालेले युनिट्स तुम्हाला जबरदस्त फायदा मिळवून देतात. त्यामुळे मंदीमध्ये SIP चालू ठेवणं हे सर्वात शहाणपणाचे लक्षण आहे. आता साईडवेज मार्केटमध्ये बाजार वरही जात नाहीये, खूप खाली जात नाहीये, तर SIP वर काय परिणाम होतो ते बघूयात आपण. साईडवेज मार्केट म्हणजे जेव्हा बाजार खूप जास्त वर जात नाही, खाली जात नाही, एका मर्यादित कक्षेमध्ये फिरतोय. मग आता त्याच्यामध्ये एक हजार रुपयांची तुमची SIP चालू आहे, तर पहिल्या महिन्याला एन ए व्ही शंभर रुपये असेल, तुम्हाला दहा युनिट्स मिळतील. दुसऱ्या महिन्याला एन ए व्ही एकशे दोन रुपये झाले, तुम्हाला नाईन पॉईंट एट युनिट्स ते मिळाले. तिसऱ्या महिन्याला एन ए व्ही नव्याण्णव रुपये झाला, म्हणजे तुम्हाला टेन पॉईंट वन युनिट्स मिळाले. आता अशा साईडवेज मार्केटमध्ये तुमच्या गुंतवणुकीत खूप मोठा बदल जो आहे तो दिसत नाही, पण तुमची युनिट्स जमा करण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू असते. ही एक प्रकारे भविष्यातील मोठ्या रिटर्न्सची तयारी करण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की SIP म्हणजे काय आणि बाजाराच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये ती आपल्याला कशी फायदेशीर ठरू शकते. लक्षात ठेवा, SIP हे बाजाराची वेळ साधण्याबद्दल नाहीये, तर बाजारात वेळ घालवण्याबद्दल आहे. शिस्त, संयम आणि सातत्य या त्रिसूत्री आहेत. तुम्ही SIP द्वारे मोठी संपत्ती नक्कीच निर्माण करू शकता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न किंवा काही विषय असतील ज्यावर आपण बोललं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर आमच्या सोशल मीडियावर आम्हाला नक्की सांगा. पुढच्या आठवड्यात भेटूया एका नवीन आणि रंजक विषयासोबत. तोपर्यंत गुंतवणूक करत राहा आणि आपलं आर्थिक भविष्य सुरक्षित करा. धन्यवाद.